नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मेथीची भाजी आणि दुधी मिळून मस्त अशी एक रेसिपी बनवणार आहोत. म्हणजे दुधी न खाणारे बी खातील आणि मेथीची भाजी ज्यांना नाही आवडत ते पण खातील, म्हणजे थोडीशी लपवालपी मस्त अशी रेसिपी आपण तयार करणार आहोत. तर इथे मी मेथीची भाजी आता बारीक कापून घेत आहे. तर मेथीची भाजीचे आपण पानं नाही तर याची देठ पण घ्यायचे आहेत, कवळे कवळे आहे, छोटी भाजी लहान भाजी आहे मेथीची. तर आपण भाजी आता कापून घेतली, हिला स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवायची आहे नंतर. आता इथे मी दुधी सोलून घेते आणि हिला पण आपण हिची साल सगळी काढून घ्यायची अशा पद्धतीने. आता ही दुधी आहे ना मी किसून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व दुधी किसून घेऊया. तर बघा मस्त अशी किसून झाले, कारण दुधी आहे ना सगळं आपलं साहित्य तयार करायचं आणि नंतर मग किसायची, नाहीतर मग काय होतं ती काळी पडते लगेच. दुधी छान किसून झालेली आहे. आता यामध्ये आपण सर्व साहित्य टाकून घेऊया. ही आहे कोथिंबीर टाकून घेतले, भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. त्यानंतर एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. ही आहे मेथीची भाजी, बघा स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी. हे आहे आलं लसण आणि हिरवी मिरचीची पेस्ट. दोन तीन हिरव्या मिरच्या घेतले, आल्याचा तुकडा, लसूण. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता यामध्ये लाल मिरची पावडर, थोडीशी हळद, धना जिरा पावडर आणि पाव चमचा जिरं, त्यापेक्षा पण थोडं कमी आहे. आता यामध्ये एक वाटी मी तांदळाचं पीठ टाकते. त्यानंतर अर्धी वाटीसारखं मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि पोह्या खायचे तीन चार चम्मच गव्हाचं पीठ घेतले.
आता हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. दुधीला पाणी सुटतं ना, म्हणून असंच मिक्स करायचं पहिले, आणि नंतर हवे असेल तर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. खूप घट्ट असं मळायचं नाही आहे आपल्याला चपातीसारखं वगैरे, थोडं सैलसर असं मळायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं. एक छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. लसलसीत असा गोळा तयार करायचा एकदम. पाहू शकता असं हे आपण पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. चला आता पुढची रेसिपी आपण चालू करूया, रेसिपी बनवूया. आता इथे मी तवा ठेवून घेतला आहे, त्यावर एक चमच तेल टाकून घेतलेला आहे. जेव्हा लहान मुलं खात नाहीत ना मेथीची भाजी, तेव्हा नक्की असं करा आणि खूप छान लागते खायला. गरमागरम खायला दिलं तसं आवडेल सगळ्यांना, मुलांना पण, लहान मोठ्यांना सगळ्यांनाच आवडेल. आता असा हा एक गोळा घ्यायचा आहे, थोडंसं हाताला पाणी लावून ह्याला पसरवायचा, छान पसरला जातो. मस्त असं हे थालीपीठ तयार होतं. डब्बा असो, मुलांचा शाळेचा डब्बा असो किंवा सकाळचा नाश्ता, नक्की बनवा. आता यावरती मी एक मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. इथे तुम्ही चपातीचा तवा जरी घेतलात ना तरी पण छान निघतात हे, अजिबात चिटकत वगैरे नाही. एका बाजूने छान असं होऊ द्यायचा खरपूस आणि नंतर मग पलटी मारायचा. हवे असेल तर बाजूने थोडंसं आणखीन तेल सोडायचं. पाहू शकता मस्त असे निघालेत आणि खायला खूप छान लागतात. चटणीची वगैरे काहीही गरज नाही. आहा, मस्त एकदम असे एकदम दोन्ही बाजूनी छान असे भाजून घ्यायचे. म्हणजे थोडंसं बाजूनी थोडंसं तेल सोडते. पाहू शकता मस्त झाले.
कलरही खूप छान आलेला आहे. तर मैत्रिणींनो, नवीन कुणी असेल चॅनलवरती तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेलसुद्धा प्रेस करायला विसरू नका. त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहे ते तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. तर इथे मी परत एकदा दुसरं थाळीपीठ तुम्हाला दाखवते. त्याच पद्धतीने हाताला थोडं पाणी लावून पसरवायचं. छान पसरलं जातं, चटका वगैरे काही लागत नाही. पाहू शकता, अशा पद्धतीने पसरवून घ्यायचे. छान पसरवून झाले. आता झाकण ठेवायचे आपल्याला, अगदी एक मिनिटासाठी झाकण ठेवायचे. पाहू शकता, छान असे हे थाळीपीठ बघा, अजिबात चिटकत वगैरे नाही. माझा तवा हा नॉनस्टिक आहे, पण तुम्ही साध्या तव्यावर केले तरी पण मस्त बनतात. अशा पद्धतीनेच आपण दुसरे पण सगळे बनवून घ्यायचे आहेत. बाजूने तेल सोडायचं. छान असं दोन्ही बाजूनी बघा आपण खरपूस भाजून घेतले. कढईला तेल आहे म्हणून बद्द सगळीकडे आपण असं पसरवून घेतले. आता हे आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने मी सर्व करून घेते. तर मैत्रिणींनो, रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि परत भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. पाहू शकता किती छान झालेत, मस्त लागतात खायला. चटणीची गरज नाही आहे. हवे असेल तर दह्याबरोबर खाऊ शकता तुम्ही. मी आम्ही चटणी बनवत नाही म्हणून मी नाही बनवली, आम्ही असंच खातो. मस्त लागते बघा, खाऊन दाखवते, खूप भारी झाले. चला तर मैत्रिणींनो, बाय बाय.